नगर जिल्ह्यातील अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही राजकीय नेत्यांची अड्डा बनला का? या संचालकांकडून कर्मचाऱ्यांना अरेतुरे आणि दादागिरीचं मोठ्या प्रमाणात प्रमाण सुरू असून नगर जिल्ह्यातील सर्वच ठिकाणी हा प्रकार सुरू आहे. फक्त निमित्त हे पारनेर तालुक्यातील विद्यमान संचालकांचं कर्मचाऱ्यांना एवढा त्रास, पण कोणी बोलायला तयार नाही. किती जणांचा बळी गेल्यानंतर या संचालकांना या कर्मचाऱ्यांची दया येणार आहे, असा संतप्त सवाल देखील आता व्यक्त होऊ लागला आहे. जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड हे वारंवार अपमानास्पद वागणूक देत असल्याने जिल्हा बँकेच्या पारनेर शाखेतील तालुका विकास अधिकारी प्रभाकर लाळगे यांचा संयम शनिवारी सुटला. अपमानास्पद वागणूक दिल्याने लाळगे हे संतापून दोघांमध्ये तू तू मैमै झाली. तुमच्या जाचाला कंटाळून मी राजीनामा देतो असं सांगत लाळगे यांनी संताप व्यक्त केला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात येत्या सोमवारी पारनेर येथे अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये महिलांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं असून त्या मेळाव्याच्या तयारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान तालुका विकास अधिकारी प्रभाकर लाळगे यांना प्रशांत गायकवाड यांनी पाहुण्यांसमक्ष अनेकदा अपमानास्पद वागणूक दिली. अखेर लाळगे यांचा संयम सुटला. तुमच्या जाचाला कंटाळून मी राजीनामा देऊन घरी निघून जातो असं सांगत लाळगे तेथून निघून गेले. लाळगे हे संतापल्यानंतर गायकवाड यांनी हात जोडत त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला, मात्र अपमानामुळे संतप्त झालेल्या लाळगे यांनी त्यांचे न ऐकता निघून गेले. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय आणि तालुक्यात त्याची चांगली चर्चा रंगली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फुटीनंतर प्रशांत गायकवाड हे अजित पवार यांच्यासोबत गेले, त्यानंतर त्यांचा रुबाब अधिकच वाढलाय. विशेषतः जिल्हा बँकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर ते नेहमीच रुबाब करून त्यांना वारंवार अपमानित करत जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवल्यानंतर त्यांनी अनेक अधि पदाधिकाऱ्यांच्या अजित पवार यांच्याकडे खोट्या तक्रारी करून बेबनाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांची ही चलाखी उघडी पडल्याने त्यांचे जिल्हाध्यक्षपद औट घटकेचे ठरले. त्यांची जिल्हाध्यक्षपदावरून हकालपट्टी करण्यात येऊन त्यांच्या जागेवर श्रीगोंद्याच्या बाळासाहेब नाहाटा यांची नियुक्ती करण्यात आली होती. बँकेचा कार्यक्रम समजून महिला आणा. गायकवाड यांनी कर्मचाऱ्यांची बैठक बोलावून अजितदादांचा मेळावा हा जिल्हा बँकेचा कार्यक्रम आहे असं समजून प्रत्येक कर्मचाऱ्याने शंभर महिलांना घेऊन येण्याचं फरमान या बैठकीत सोडल्याची माहिती असून इतक्या महिलांना कसं आणणार असा प्रश्न कर्मचाऱ्यांना पडले आहे. काय म्हणाले लाळगे? प्रत्येक वेळी तुम्ही मला अपमानित करताय, प्रत्येक वेळी तुम्ही मला बोलताय, आत्तापर्यंत माझा बापही एवढा बोललेला नाही, तुम्ही मला बोला परंतु असं अपमानित करायचं नाही ना साहेब. मी कर्मचारी असलो तरी वेट बिगार आहे का? मीच जातो, मी राजीनामा लिहून देतो. जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड आणि टीडीओ प्रभाकर लाळगे यांच्या शनिवारी तुतू मैमै झाली. डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.
अपमानित करताय, प्रत्येक वेळेस मला बोलताय.
झालं का? बसा दोन मिनिटं.
अहो माझा बाप पण बोलला नाही मला एवढा अजून.
बरं भाऊ, मी बोललो, तुम्ही भला ना भाऊ.
नाही तुम्ही बोला, पण असं अपमानित करायचं नाही ना साहेब. मी जरी कर्मचारी असतो म्हणजे वेट बिगार आहे का मी?
बरं झालं. ओके, लेखी देऊ का?
नाही नाही, मीच जातो ना, कशाला.
मी किंवा माफी मागतो.
नाही, मी राजीनामा देतो लिहून.
झालं साहेब, तुम्ही म्हणा ना.
नाही, मी सगळ्यांचा आदर करतो ना साहेब, कोणाचा आदर केला नाही इथं.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.